नमस्कार मित्रांनो, MH Naukri संदर्भ या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, नोकरीसंबंधी नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी MH Naukri संदर्भ या चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉन दाबून ऑल ओव्हर सेट करा, म्हणजे नोकरीसंबंधी नवनवीन अपडेट्स तुम्हाला त्वरित मिळतील. तर नोकरी संदर्भ या चॅनलवर सरकारी असतील, खाजगी असतील, प्रायव्हेट जॉब असतील, या सर्व जॉबचे अलर्ट मिळवण्यासाठी MH Naukri संदर्भ चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला पूर्ण पहा, व्हिडिओ स्किप करू नका. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये दोन ते तीन जाहिराती पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, जाहिरात डिटेलमध्ये पाहूयात. पहिली जाहिरात आहे श्री नरसम्मा बसप्पा बंडप्पा प्रशाला. ही जाहिरात आहे माधवनगर, सोलापूर, जिल्हा सोलापूर येथील. बघा, पाहिजेत प्रयोगशाळा सहाय्यक, लॅब असिस्टंट. शैक्षणिक पात्रता या पदासाठी क्वालिफिकेशन आवश्यक आहे एच एस सी सायन्स उत्तीर्ण, म्हणजेच बारावी सायन्स उत्तीर्ण पास असणं आवश्यक आहे. आणि या ठिकाणी एक पदसंख्या या ठिकाणी भरण्यात येणार आहे आणि यासाठी शेरा दिलेला आहे. ही जे पद आहे किंवा संस्था आहे ते अनुदानित आहे, त्यामुळे त्या ठिकाणी तुम्हाला फुल वेतन, फुल पगार मिळणार आहे. तर बघा, वरील शैक्षणिक अर्हता पात्र इच्छुक उमेदवारांनी आपली मूळ कागदपत्र व सत्यप्रती अर्थात झेरॉक्स प्रतीसह स्वहस्ताक्षरित अर्जासहित मुलाखतीस स्वखर्चाने उपस्थित राहावे. तर बघा, सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स असतील आणि झेरॉक्स प्रतीसह स्वतःच्या अक्षरात लिहिलेला अर्जासहित आपल्याला या मुलाखतीस हजर राहावायचं आहे. आणि मुलाखतीचा दिनांक आहे तेरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, वार गुरुवार, सकाळी ठीक साडेदहा वाजता. मुलाखत ठिकाण आहे श्रीमती नरसम्मा बसप्पा बंडा प्रशाला, माधवनगर, सोलापूर. तर अशा पद्धतीने ही प्रयोगशाळा सहाय्यक, लॅब असिस्टंट या पदासाठी ही सोलापूर शहरातील ही भरती निघाली आहे. संस्था अनुदानित आहे. आणि अशा पद्धतीने पुढील आणखीन एक आपण जाहिरात पाहणार आहोत. बघा, Kolhapur Institute of Technology, College of Engineering, Kolhapur. बघा, इंजिनिअरिंग कॉलेजमधील ही पदभरती आहे. Empowered autonomous.
बघा, वॉन्टेड दोन पदासाठी ही भरती निघालेली आहे, लायब्रेरियन आणि वॉर्डन. बघा, पोस्ट क्रमांक एक लायब्रेरियन, क्वालिफिकेशन आवश्यक आहे या पदासाठी एम लिब म्हणजे Master in Librarian in Library Science, Information Science with at least fifty five percent mark. बघा, एम लिब ही पदवी पाहिजे क्वालिफिकेशन आणि पंचावन्न टक्के मार्क असं उत्तीर्ण पाहिजे. तसेच दुसरी पात्रता आहे लायब्ररीसाठी NET SET or S LET or P H D. फक्त एम लिब पदवी नाही तर नेट सेट किंवा पी एच डी देखील या पदासाठी आवश्यक आहे, कारण लायब्ररीयन हे पद इंजिनिअरिंग कॉलेजचं आहे, त्यामुळं पेमेंट देखील चांगलं असणार आहे. पोस्ट आहे एक. सेकंड पोस्ट आहे वॉर्डन. तर याची क्वालिफिकेशन आहे graduate in a any discipline and experience in a relevant field. बघा, त्या पदासंबंधित ग्रॅज्युएट असणं आवश्यक आहे, पदानुसार ग्रॅज्युएट असणं आवश्यक आहे आणि आवश्यक अनुभव देखील त्यांनी दिलेला नाही, परंतु अनुभव आवश्यक आहे असं म्हटलेलं आहे. आणि या ठिकाणी दोन पदं भरण्यात येणार आहेत, one for boys hostel and one for girls hostel. मुलींच्या वसतिगृहासाठी एक पद आणि मुलांच्या वसतिगृहासाठी एक पद या ठिकाणी भरण्यात येणार आहे. तर कोल्हापूर शहरातील ही इंजिनिअरिंग कॉलेजची पदभरती निघालेली आहे. तर त्यांनी म्हटलेलं आहे बघा, ही जाहिरात निघाल्यापासून पंधरा दिवसाच्या आत तुमचं जे रिझ्यूम किंवा बायोडाटा असतील ते ईमेल करायचं आहे. या ठिकाणी जाहिरातीमध्ये मेल I D दिलेला आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी MH Naukri संदर्भ या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.